विद्यार्थी मित्रांनो, शिक्षणाचा एक मूलभूत नियम आहे. जे विद्यार्थी वाचनात मागे राहतात ते सदैव शिक्षणात मागे राहतात आणि शाळेला जय महाराष्ट्र करतात. यासाठीच इंग्लिश वाचनाची समस्या सोडविण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहेत लेट्स रीड इंग्लिश हा अत्यंत उपयुक्त आणि क्रांतिकारक कोर्स. फक्त तीस दिवसात इंग्लिश वाचन शिकवणारा कोर्स. या कोर्सचं प्रमुख वैशिष्ट्य पारंपरिक ककाकी पद्धत आणि आधुनिक फोनिम मेथड या दोन्हींचा योग्य वापर या कोर्समध्ये केलेला आहे. प्रत्येक डेच्या सुरुवातीला क्यू आर कोड्स दिलेले आहे. वाचून समजत नसेल तर गुगल लेन्सच्या मदतीनं फक्त क्यू आर कोड स्कॅन करायचा आणि तोच भाग अत्यंत दर्जेदार आणि मनोरंजक व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचा. पुस्तकाची पाने आहेत एकशे अठ्ठावीस आणि क्यू आर कोडचे व्हिडिओज दिलेले आहेत बत्तीस. किंमत आहे फक्त एकशे वीस रुपये, परंतु आपल्याला खास ऑफरमध्ये केवळ शंभर रुपयात पुस्तक मिळणार आहेत. वाट कसली बघता, वाट लागून जाईल. खालील क्रमांकावरती संपर्क साधा आणि आजच आपली प्रत राखून ठेवा. धन्यवाद.